प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. बलात्काराचा प्रयत्न करून महिलेवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुंडांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी मातंग समाजाच्या वतीनं केली गेली आहे. या प्रकरणी मातंग समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदनही देण्यात आलंय. पीडित महिला ही राहुरी तालुक्यात राहते. या महिलेला आरोपी अक्षय दाभाडे, सुनील दाभाडे, शंकर दाभाडे, विनोद दाभाडे आणि सतीश दाभाडे यांनी मारहाण तसेच शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल गुन्हे दाखल आहेत. आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्यामुळे प्रतिबंधक कारवाई न केल्यानं आरोपींचं मनोधैर्य वाढलं असून त्यामुळं हा प्रकार घडलाय असं मातंग समाजाच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. 18 मेला दुपारी 2:30च्या सुमारास पीडित महिलेला आरोपींनी शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. मात्र त्या घटनेकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा गैरफायदा घेत रात्री 2च्या सुमारास पीडित महिला घराबाहेर झोपलेल्या असताना आरोपीनं त्या महिलेसोबत झोपेतच अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. महिला झोपेतून जागी झाली आणि अब्रू वाचावी म्हणून आरडाओरडा सुरू केला. आरोपींनी त्या महिलेकडे शारीरिक संबंधाची मागणी केली. महिलेनं शारीरिक संबंधास नकार दिल्यामुळं हल्लेखोरांनी दारूच्या नशेत महिलेच्या डोक्यावर कोयत्यानं वार करून तिला रक्तबंबाळ केलं. आरोपींचा महिलेला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न होता. आजूबाजूच्या लोकांचा आवाज ऐकून हल्लेखोर त्या ठिकाणावरून पळून गेले. जखमी महिलेला पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेले. मात्र पोलिसांनी पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांना या सर्व घटनेची माहिती दिल्यानंतरही पोलिसांनी अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे संशय निर्माण झालाय असंही म्हटलं गेलंय.
अक्षय दाभाडे यांच्यापासून आमच्या फॅमिलीला पूर्ण धोका आहे. आज आमच्या नंदावरती त्यांनी खूप मोठा हल्ला केला रात्री 1:30 वाजता. तर तुम्ही त्यांच्यावरती चांगली कारवाई करा आणि आमच्या कुटुंबाला चांगलं संरक्षण द्या. त्या मुलापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे.
हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची अवस्था झाली की ते आरोपी आले रात्री 2 वाजता. 2 वाजता आल्यानंतर त्या आरोपींनी सांगितलं की आम्हाला शारीरिक संबंध तुझ्याबरोबर करायचे आहेत. इतकं नीच प्रवृत्तीचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि रात्री 2 वाजता आमच्या झोपत ताईवर तिने त्या शारीरिक संबंधाचा नकार देताच कोयत्याने वार करून तिला जबरदस्त जखमी केलं. आमची ताई त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि म्हणून तिला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात ॲडमिट केलं. गेल्या वर्षभरापासून आमच्या ताईवर अत्याचार अन्याय संबंधित त्या ठिकाणी गावगुंड करीत होते, परंतु ते आमच्या ताईने आपली आबरू वाचवण्यासाठी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार केली, परंतु नाकर्तेपणामुळे या पोलिसांनी त्या ठिकाणी आजपर्यंत एका वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर झाली नाही आणि म्हणून त्या आरोपींचं मनोबल त्या ठिकाणी वाढल्या गेलंय आणि वाढल्या गेल्यामुळं आमच्या ताईवर त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला झालेला आहे. हा प्राणघातक हल्ल्याचा या सकल मातंग समाजाच्या जिल्ह्याच्या वतीने, तमाम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो की या निषेधाचे तीव्र पडसाद आता जिल्ह्यामध्ये उमटायला लागलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एक मातंग समाज आता आक्रमक होत आहे की जर अशा आमच्या आया बहिणीवर जर अत्याचार अन्याय होत जर असेल आणि पोलिसांचं संरक्षण आम्हाला त्या ठिकाणी जर मिळत नसेल, पोलिसांचा धाक जर त्या गुंडावर राहिला जर नसेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये जो पेन दिलेला आहे तो पेन अर्धा आम्हाला बाजूला टाकावा लागणार आहे. आणि आज पोलिसांना समोर सांगतो की आम्हाला हातामध्ये दांडका घ्यावा लागणार आहे. ही वेळ त्या ठिकाणी येऊ नये म्हणून पोलिसांनी त्वरित त्या गावगुंडावर अटक करावी, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर तडीपाराची कारवाई करावी, त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा, अशी आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून आता संघटनेचे सर्व पदाधिकारी, समाजातल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. चंदूभाऊ काळोखे माझ्या बरोबर आहेत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी SP साहेबाला भेटलो. SP साहेबांनी त्वरित PI त्या ठिकाणी सांगितलं की SP civil हॉस्पिटलला जाऊन त्या महिलेच्या संबंधात त्या ठिकाणी जबाब घ्या आणि सर्व यांची जी मागणी आहे सकल मातंग समाजाची ती मागणी पूर्ण करा आणि त्या गावगुंडावर त्वरित ते गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांचं सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी मी ते आभार मानतो. आणि जर अशी घटना या ठिकाणी जर झाली, परत अशा प्रकारचं जिल्ह्यामध्ये जर असा दुसरी जनाबाईची त्या ठिकाणी घटना जर झाली तर निश्चितपणाने सांगतो मातंग समाज आक्रोशाला सामोरं जावं लागणार आहे. मातंग समाज तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल आणि त्याच्यासाठी आमच्या आया बहिणीची आबरू वाचवायसाठी जर आम्हाला आमचं रक्त सांडायची पाळी जरी आले तरी चालेल, याचा पोलिसांनी त्वरित बोध घ्यावा आणि पोलिसांनी अशा गावगुंडावर त्वरित कारवाई करावी.
की त्या ताई या प्राणघातक हल्ल्यातून वाचल्या. त्यानंतर तात्काळ तो परिवार पोलीस स्टेशनला गेला, राहुरी पोलीस स्टेशनला, परंतु त्यांनी काही सूचना केल्या की हिला डॉक्टरची मदत मिळणं गरजेचं आहे, म्हणून ते तात्काळ राहुरी सिव्हिल हॉस्पिटलला गेले. परंतु तिथं पाहिलं की ही गंभीर स्वरूपाची जखमी झालेली आहे, इथं आपल्या जीवावर बेतू शकतं, अनाठाई उद्योग नको वाढायला, म्हणून त्यांनी असं सुचवलं की तुम्ही नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला जा. नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला ती आमची भगिनी आली, पूर्ण रक्ताच्या थाळावर भिजलेली होती, त्याला टाके पडलेले, तिच्या डोक्यावर फार मोठा कोयत्याने वार केलेला आहे, पूर्ण रक्ताने माखलेल्या परिस्थितीत या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये तिला आणलं. आणि मग हा जो त्या परिसरातील काही मंडळी, त्यांच्या परिवारातील सगळे इतर घटक भीतीने एवढे भयभीत झालेले होते की ते अक्षरशः त्या गावाकडे गेलेले नाहीत. परंतु का आत्ता आम्हाला इथे माहिती मिळाली, ज्यावेळेस SP महोदयांनी तिथले पोलीस निरीक्षक ते यांना फोन केला, त्यांना सूचना केला, माहिती पण घेतली आणि सांगितलं की तिथं सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन तात्काळ त्यांचा जाब जबाब घ्या. आणि तो 6 एप्रिलला याच आपल्या पोलीस निरीक्षक साहेबांनी सुद्धा त्याला एका वेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली होती. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आम्ही शिष्टमंडळाच्या माध्यमातून सुनील उमाप आहेत, आमचे इतर काही नेते आहेत, आम्ही सगळ्यांनी साहेबांना मागणी केली की त्याला अटक झाली पाहिजे, त्याचं पूर्व सगळं रेकॉर्ड तपासणी करून त्याच्यावर तडीपारीचा आदेश किंवा तो प्रस्ताव सादर व्हावा. आमच्या या सगळ्या मागण्यांना सगळं समजून घेऊन SP साहेबांनी आम्हाला दुजोरा देत खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेश त्यांनी पोलीस निरीक्षक राहुरी यांना दिलेले आहेत.
यावेळी भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष सुनील उमाप, चंद्रकांत काळोखे, अनिल शेरकर, गणेश पेटारे, पंडित सुडे, सुनील सकट, प्रेम गाडे, श्रीरंग अडागळे, पवन अडागळे, पुष्पा शिंदे, सुरेखा शिंदे, सिंधू शिंदे यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.